नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण टरबूजापासून छान असं थंडगार desert बनवणार आहोत. खायला देखील खूप छान लागतो तो आणि ह्या गरमीमधून थोडासा शरीरामध्ये थंडावा देखील वाटणारा असा desert आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करूया थंडगार असं टरबूजाचं desert बनवायला. तर एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमच कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. 1 चमच भरून घेतले, चमच पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये मी दूध घालत आहे, दूध नॉर्मल दूध आहे थंड, आणि आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये. सगळ्या गुठल्या आपल्याला काढून घ्यायच्या, त्या छान असं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे, आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. टरबूज घेतलेला आहे मी, तो आपण कापून घ्यायचा आहे. थोडं हे वरचं असं काढून टाकायचं आहे आणि असा मधोमध आपण कापून घ्यायचं आहे. हे ज्या आतल्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत अशा ह्या प्रकारे. आणि आपल्याला ह्याची साल वरची काढून घ्यायची आहे आणि तुकडे करायचे आहेत. तर ही साल आपण काढून घेऊया वरची. ह्या प्रकारे ही साल अशी काढून घ्यायची आपल्याला. जराही साल ठेवायची नाही आपल्याला. आणि ह्याचे असे तुकडे करून घ्यायच्यात. तर अर्धा मी टरबूज घेत आहे, त्याचे तुकडे करून घेत आहे. अर्धा टरबूजाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे त्याच्यामध्ये घालून आपल्याला त्याची एक छान अशी पेस्ट बनवायची आहे. मिक्सरला मी त्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये ते काढून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमच आपण तूप घालायचं आहे. पाव कप मी सेवया घेतलेल्या आहेत, ह्या जाड्या सेवया आहेत. तर ह्या आपण छान छान अशा भाजून घ्यायच्यात, परतून घ्यायच्यात त्या तुपामध्ये. तर त्याचा थोडासा कलर आला पाहिजे असा गोल्डन. तर असं हे आपण सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचं आहे. त्याचा रंग आला पाहिजे सोनेरी. शेवया छान आपल्या सोनेरी रंगावरती परतून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता त्याचा कलर देखील बदललेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा लिटर मी दूध घालत आहे. हे फुल पॅट दूध आहे, तर हे आपण घालायचं आहे याच्यामध्ये.
छान मिक्स करून घेऊया शेवया त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये पाव कप साखर घालायची आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे. आपण कस्टर्ड पावडर ती दुधामध्ये मिक्स करून ठेवली होती ती आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. आपल्याला हे दूध आटवायचं नाही आहे, फक्त आपल्याला एक मोठी 1-2 उकळी आली पाहिजे छान. तर 1-2 मिनटं आपण छान ती उकळी येईपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. छान अशी दुधाला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थोडंसं हे घट्ट देखील झालेलं आहे आपण कस्टर्ड पावडर घातल्यामुळे. तर आपल्याला इतपतच असं घट्ट पाहिजे, जास्त घट्ट करायचं नाही आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपण हे रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. तर दूध छान आपलं थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला थोडासा दाटसरपणा पण आलेला आहे, हे बघा. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर एक बाऊल घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये हे सगळं दूध काढून घेते आहे. सगळं असं काढून घेऊया ह्याच्यामध्ये. पाव चमच मी ह्याच्यामध्ये वेलची घालत आहे. थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहेत, काजू आहेत, बदाम आहेत, पिस्ता आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. आणि हे टरबूजाचे जे आपण पेस्ट करून घेतली होती ती घालूया ह्याच्यामध्ये. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया. छान हे मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असं हे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फ्रूट घालायचे आहेत. तर मी बघा काली द्राक्ष घेतलेली आहे थोडीशी, ती घालत आहे. हिरवी द्राक्ष घेतलेली आहेत ती घालायची आहेत. थोडासा टरबूज मी त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया. ॲपल घेतलेला आहे तो घालायचा आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही फ्रूट घेऊ शकता कोणतेही. आणि हे डाळिंबाचे दाणे थोडेसे घालायचे आहेत. तर हे सगळे फ्रूट आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर हे चम्मचने आपण सगळं मिक्स करून घेऊया. पाहू शकता किती छान आपलं desert तयार झालेलं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपण फ्रीजमध्ये छान थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण सर्व करायचं आहे. तर हे टरबूजाचं desert आपलं छान थंडगार झालेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवून आता आपण हे सर्व करूया. तर हे ग्लासामध्ये आपण आता हे desert घालूया, खाण्यासाठी तयार करूया.
तयार झालं आहे खाण्यासाठी आपलं टरबूजाचं desert. तुम्ही पाहू शकता किती छान असं तयार झालेलं आहे. वरून थोडे डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत. आता आपण थोडंसं ड्रायफ्रूट घालायचा, आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घालू शकता. तर तयार झालेलं आहे आपलं खाण्यासाठी टरबूजाचं थंडगार असं desert. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि सगळ्यांना खायला घाला. आणि तुमची कशी झाली रेसिपी हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी कशी केली ही dessertची रेसिपी हे देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.